उद्धव ठाकरे संजय राऊत आणि सुभाष देसाई यांच्या विरोधात खामगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल गुन्हा दाखल करून कारवाईची मागणी औरंगजेबाच्या कबरप्रकरणी सामना वृत्तपत्रात संपादकीय मथळ्यातून हिंदू तालिबानी असा उल्लेख करण्यात आलेला आहे क्रूर संघटनेची उपमा देऊन जाणीवपूर्वक हिंदू समाजाचा अपमान केला गेल्यानं हिंदू समाज बांधवांच्या भावना दुखावल्यात आणि त्यामुळं सामना वृत्तपत्राचे संपादक उद्धव ठाकरे व्यवस्थापकीय संपादक संजय राऊत आणि प्रकाशक सुभाष देसाई यांच्या विरोधात बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव शहर पोलीस ठाण्यात अॅडव्होकेट शेखर जोशी यांनी तक्रार दाखल केली आहे तिघांवरही गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे सकल हिंदू समाजच्या बद्दल जे सा दैनिक सामना या वृत्तपत्रामध्ये जो एक संपादकीय लेख लिहून आला आहे त्या संपादकीय लेखामध्ये हिंदू समाजाला तालिबान म्हणून संबोधण्यात ता आलेला आहे आणि हिंदू समाज हा कधीपासून तालिबान झाला याचा ता ज्ञान खरोखर त्या संपादकाला त्याच्या मालकांना आहे की नाही हाच एक मोठा प्रश्न इथे उपस्थित झालेला आहे हिंदू समाज जर तालिबान असता तर ता अयोध्येमधलं राम मंदिर बनवायला इतक्या वर्ष कायदेशीर लढाई लढावी लागली नसती आणि हिंदू समाज जर तालिबानी असता तर हिंदू समाजाने कायदा हातात घेऊन त्या औरंगाबादची कबर संभाजीनगरामधून कधीची उकडून फेकली असती आणि इतका शांत समाज असून सुद्धा केवळ सौम्य आणि सॉफ्ट टार्गेट आहे म्हणून केवळ हिंदू समाजाला टार्गेट करायचं आणि स्वतःचा राजकीय उद्देश राजकीय हेतू साध्य करण्याकरता राजकीय अजेंडा साध्य करण्याकरता वाट्यंत तशा संपादकीय लेखांमधून हिंदू समाजाची बदनामी करायची आणि समाजाची भावना दुखवायची हा जो काही लेख होता त्या लेखाच्या विरुद्ध एक हिंदू या नात्याने मी स्वत माझ्या वैयक्तिक भूमिकेतून हा आ, ही तक्रार आज खामगाव शहर पोलीस स्टेशनला दिलेली आहे आणि हे जे काही गुन्हे आहेत हे भारतीय न्याय संहिता कलम एकशे शहाण्णव एकशे सत्त्याण्णव आणि दोनशे नव्याण्णव याप्रमाणे हे कॉग्निजेबल ऑफेन्स आहेत नॉन व्हेबल ऑफेन्स आहेत आणि या तक्रारीवरून आमची ठाणेदार साहेबांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमच्या तक्रारीची दखल घ्यावी आणि या सर्व जे संपादकीय आहेत त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील संजय राऊत असतील आणि ते जे देसाई आहेत ते असतील यांच्या सर्वांच्या विरुद्ध अतिशय बेजबाबदारपणाचं वृत्त छापल्याबद्दल त्यांनी कडक दंडात्मक कारवाई करावी यासाठी आज आमचा आम्ही सर्वजण महाराष्ट्र ब्राह्मण सभेचे सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पोलीस स्टेशनला रिपोर्ट देण्यासाठी आलेला आहे